पहिली कविता घेतोय. या समाजामध्ये समाजाला दिशा देणारे संत अनेक होऊन गेले. हे विश्वची माझं घर सांगणारे संत आहेत. त्यांनी देवाकडे प्रार्थना केली तेव्हा देशासाठी समाजासाठी मागितलं. तशीच मी एक प्रार्थना करतोय आपल्यासमोर. प्रत्येकजण ईश्वर, परमेश्वर, अल्लाह वेगवेगळे नाव देतात. मी त्याला विधाता असं नाव देतो आणि त्या विधात्याकडे काहीतरी मागणं करतोय. कवितेचं नाव आहे एवढेच वरदान दे. अंधारल्या भुईला उजेडाचे दान दे, अंधारल्या भुईला उजेडाचे दान दे, माणसाला माणसाशी वागण्याची जाण दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. हरलेल्या प्रत्येकाला जगण्याची आस दे, हरलेल्या प्रत्येकाला जगण्याची आस दे, भुकेल्या पाखरांना चोचीमध्ये घास दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. भेगाळल्या जमिनीला पावसाचा वास दे, भेगाळल्या जमिनीला पावसाचा वास दे, पेरलेल्या रानामध्ये धान्याची रास दे, पेरलेल्या रानामध्ये धान्याची रास दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. मातेच्या कुशीमध्ये कळीलाही फुलू दे, मातेच्या कुशीमध्ये कळीलाही फुलू दे, नारीला छळणाऱ्याची लंका आता जळू दे, नारीला छळणाऱ्याची लंका आता जळू दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. कष्टकऱ्याच्या हाताला कामधंदा मिळू दे, कष्टकऱ्याच्या हाताला कामधंदा मिळू दे, ज्याच्या त्याच्या कष्टाचे फळ त्याला मिळू दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. गुलामाला गुलामीची जाण पुन्हा होऊ दे, गुलामाला गुलामीची जाण पुन्हा होऊ दे, अन्यायाशी लढण्याचे बळ त्याला येऊ दे, हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे.
अज्ञानाचा अंधकार दूर आता होऊ दे, शिक्षण त्याच्या हक्काचे प्रत्येकाला घेऊ दे. यशाच्या शिखरावरती प्रत्येकाला जाऊ दे, समाजाच्या कल्याणात देह माझा जळू दे. हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. अहंकार माणसाचा स्वतत्वे जळू दे, माणसाला माणसाची किंमतही कळू दे. हे विधात्या फक्त एवढे एवढेच वरदान दे. एक कविता झाली. पुढची कविता घेतो थोडक्यात, कारण माहोल वेगळा होता. प्रत्येकजण प्रेयसीवर लिहितंय, आम्ही पण केलंय, पण ते तेवढ्या पुरतं होतं. आता मी बायकोवर लिहितो. बायकोवर कोणी लिहित नाही म्हणून मी लिहिलंय, घराला घरपण दे. माझे घर माझ्याकडे आज रागाने पाहत होते. घर माझे माझ्याकडे आज रागाने पाहत होते. बायको गेली माहेरी, घर माझे रडत होते. प्रत्येकाचा अनुभव असेल तो. काही जणांना आनंद होतो. घर माझे माझ्याकडे आज रागाने पाहत होते. बायको गेली माहेरी, घर माझे रडत होते. घरावर पाटी माझ्या नावाची नावालाच होती. घराची खरी मालकीण तर माझी बायको. घरातील वस्तूंनाही झाली होती तिची सवय. घरातील वस्तूंनाही झाली होती तिची सवय. मला बघून त्या वस्तूंनाही वाटत होते भय. आज कळले मला तीच होती माझा सहारा. आज कळले मला तीच होती माझा सहारा. तिच्याशिवाय घरामध्ये होतो फक्त पसारा. मला पाहून स्वयंपाक घरातील भांडे लागले हसू. मला पाहून स्वयंपाकघरातील भांडे लागले हसू. प्रश्न होता मोठा, आता त्यांना कसे घासू. घरात होते पूर्वीसारखे सारे काही, पण घरात ओळखीचा तो तुझा सहवास नाही. सखे लवकर तू तुझ्या घरात परतून ये आणि घराला घरपण दे, घराला घरपण दे. धन्यवाद.